आज सकाळी सकाळी बघा पपईच्या बागेकडे आमचा मोर्चा सगळ्यांचा वळाला. आम्ही गेलो पपई तोडायला. पपई एवढी उंचावर गेली आहे ना की असं बघा तोडायला लागते पायपीनं त्याला. आणि ती मला तर काही तोडा येतच नव्हतं. मी तर असं ढकलूनच पाडायला सुरुवात केली, कारण आज शेवटचाच तोडा करायचा आहे.
हो.
शेवटचा म्हणजे आता याच्यानंतर पपई आपण काढून टाकणार आहे, कारण त्याचं आयुष्य पण संपलं आणि बस की आता 1.5-2 वर्ष पैसे कमावले, मस्त मध्ये फायदा करून दिला तिने.
काढते काढते. सगळ्या ग्रुप मधल्या काढा.
पेपर गुंडाळायचं काम पपईचं चालू होतं बघा. आम्ही दोघं काढत होतो, मी तर ढकलून पाडत होते, हे व्यवस्थित काढून ठेवत होते. आता ते प्युअर शेतकरी म्हणजे ते त्यांना जमतं खरं माझ्यापेक्षा चांगलं. आम्ही कसं अजून शिकाऊ शेतकरी आहे बघा. बायका पेपर गुंडाळत होत्या, कारण पेपर गुंडाळूनच मार्केटला द्यायला लागतं, त्याचा चीक लागून पपई खराब होते, मग असं पॅक करून द्यायला लागते. आणि आमचा असं सकाळचा कार्यक्रम बघा 10:30 10:45पर्यंत रोजच चालतो. मग ह्या सगळ्या गुंडाळत होत्या, ह्यांनाही मजा येत होती. आमचं पपई गुंडाळून झाली की डबे उघडून डब्यावर मारला ताव. रानात जेवायला मला तर लय भारी आवडतं बघा. मग जेवण झालं की गाडी आली, गाडीमध्ये कॅरेट लोड करायला सुरुवात केली आणि पपई मार्केटला गेली.